कारण खऱ्या अर्थाने ज्यांना ऐकण्यासाठी आपण इतका वेळ झालंय थांबलोय. सिंहासारखं काळीज आहे, वाघासारखी चाल आहे.
आता तू खाली बस. सगळ्या महाराष्ट्राला माहिती, मला असलं कौतुक केलेलं आवडत नाही. 25 वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली. तू नको साथ देऊ, तू ग बस. आता होय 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 बाबा होय. तर ही मला शिकवायला चाललंय, आता असं बोला, आता तसं बोला, हे असं करा, हे तसं करा. माझं पार टक्कल ना टक्कल पडलंय तरी शिकवतोय. आता काय करू बाबाला? बाबा लोक अशीच असतात बघा. सगळं बाबा लोकांचं ऐकावं लागतं. कुठल्या बाबा लोकांचा तुम्ही विचार करा मित्रांनो. यामध्ये हे बघा, एवढं सगळं सांगायचं आणि चिठ्ठी आहे, मोडवे गावातील मोकाट गायींचा बंदोबस्त करा. आयला म्हणजे एवढं सगळं सांगितलं तरी राग येणार नाही तर काय ना. हे चाललंय ना काम. आता मी नासाचं सांगतोय आणि मोकाट जनावरांचं सांगतोय. आई तुझ्या आहे ना, त्याचा सत्कार करू यांड्रे नारळ त्याच्या डोक्यात फोडतो तू. काय म्हणजे कुठं काय सांगावं, माझी लिंक तुटती त्याच्यात, सगळं माझं वाटोळ होते. मी चांगलं माझ्या लोकांना समजून सांगतोय आणि मोकाट जनावरांना पकडा. तुला माहिती नाही, कनेरीकरांना विचार, इथली मोकाट जनावरं आम्ही 4-5 ट्रॅक्टर आणि तुम्ही पण आहेत, राहुल तू पण आहे, इथं आम्ही ताणू ताणू पकडली, ती पकडून उजनीच्या पलीकडे सोडली. काय सांगायचं, ती काळ होता. आणि आता मला सांगतो तुम्हीच पकडा. नाही, माझंच काम आहे, मी ते भिंतीचं काय करायचं ते करतो, काळजी करू नका. अरे हा पवार साहेब, अरे थांब रे बाबा, दादा पादा थांब. त्याच्यामध्ये अगं बघ ना, आता मी विचारतो काय त्या सांगतो. अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घडी दबाओ दबाओ. त्यामध्ये अरे थांब, अरे थांब बाबा, मला पुढे जायचं राव, असं नको करू. ह्याच तुझ्या आहे. मला तर वाटतं ही सुपारी घेऊन आले माझ्या गोंधळ घालायला. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्या प्रेमाचे, आपला परिवार आहे, आपली आपुलकी, आपला जिव्हाळा आहे. आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आता बायको जोऱ्याने थानल घरी गेलो. बर बर ठीक आहे, ऐक ऐक. अरे होय बाबा, माझ्या एवढंच प्रेम पहिलं बायकोवर करेन, मग माझ्याकडे. मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर नाही तर माझ्या बायकोच्या मागे लागायचं.
दादा, आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
दादा, हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत.
दादा, आमच्या फलटणला बी पदरात घ्या. फलटण.
पदर फाटायला.
बारामती पुढे गेले.